हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग. 7 वाजताच उठली, आता बसली होती किती वेळपर्यंत मोबाईलमध्ये. आता 7:30 वाजले. आमचे मयंक शेठ अजून झोपलेलेच आहेत, अजून कशात काही नाही. गॅलरीचा दरवाजा उघडला नाही, त्यामुळे घरात सगळा अंधार अंधार आहे. मग लाईट लावून ठेवला आणि इकडे किचन ओट्यावर बघा अजून कशातच काही नाही. रात्रीचे भांडे मी रात्रीच घासून ठेवले, त्यामुळे काही टेन्शन बी नाही आहे. तर आज आहे गुरुवार आणि विचार केला आजपासून उपास चालू करायचे, त्यामुळे मी रात्रीच साबुदाणा भिजत घातलेला होता, हे बघा. तर आज श्रावण महिन्याचा पहिला गुरुवार आहे, त्यामुळे मी आजपासून उपवास चालू करते ना. आंघोळ अजून झाली नाही, इकडं देवपूजेचा पत्ता नाही. तर चला मग व्हिडिओ कंटिन्यू करा. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य एकदाच आहे म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. ओके, तर चला मग आज लवकर उठलेले आहे. म्हणलं आज गुरुवार आहे, आजपासून म्हणजे आज श्रावण महिन्याचा पहिला गुरुवार आहे, त्यामुळे म्हणलं आजपासून स्वामींचे उपवास वगैरे चालू करावा. तसं मी आधी करतच होती, पण काय झालं आता लेडीज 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 समजू शकता. तर असू द्या, उपवास धरता येते आपल्याला, पूजा करता येत नाही. तर आजपासून मी श्रावण महिन्याचा पहिला गुरुवार उपवास चालू केलेले आहेत. आता इकडं आंघोळीला पाणी ठेवलं आहे, मयंक अजून झोपला आहे. तर म्हणलं आवरावा आंघोळ वगैरे, चहा पाणी. तर चला आता आंघोळ वगैरे करते, चहा पाणी घेते. आणि मग काय, माझा आज प्लॅन होता तिकडे जायचा स्वारगेटला केंद्रामध्ये, पण प्लॅन सगळा चौपट झाला. असू द्या. तर मला सकाळी सकाळी काही स्क्रीनशॉट आले. असल्या दलिंदर लोकांच्या चॅनल मी बघतच नाही. पनवती एखाद्याच्या मागं हात धुवून लागते तर हात धुवूनच लागते. यांना कसं खोटंला खरं सिद्ध करायचं चांगलं जमतं. बरं असू द्या. तर ते स्क्रीनशॉट असे होते, त्या स्क्रीनशॉटमध्ये बांग्या होता म्हणे बाई, बांग्या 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 बांग्याला लय माज, एवढं होऊन बी बांग्याची जिरली नाही काय. बांग्याचा फटके भेटतील नाही, फटके बी भेटले, पण बांग्या जेलमध्ये गेल्यावरच मानाल असं वाटतंय मला. तर बांग्याची कमेंट दिसली बाई, म्हणे बांग्या बी सपोर्ट करतो ना, बांग्या असा बोलतो ना, बांग्या तसा बोलतो, आणि ती चैताली अशी बोलती आणि ती चैताली तशी बोलती. तर बाई हे जे त्या फॅक्ट नाही का, तिचं चॅनलचं प्रमोशनच व्हायला लागलं राव एक प्रकारे. तर जाऊ द्या, ती बावडट भेजायची बाई म्हणू आपण, फॅट फॅट, त्या फॅट नाही का तिचे दोन चार चमचे आहेत, ते फक्त तिच्यापुरतेच भुकतात तेवढंच, ते करू काहीच शकत नाही. तर म्हणे म्हणे की काय करिश्मा सोयीनुसार बदलती, सोयीनुसार कहाणी बनवती, सोयीनुसार लोकांना खरं ते पटवून देते. बरं ठीक आहे, आता तुमच्या पद्धतीने घेऊ आपण हां, सोयीनुसार. तर तुमच्या माहितीसाठी सांगू का, त्याला पण टॅलेंट लागतो बरं का. कसं समजावून सांगायचं, कसं बोलायचं, कसं ते खरं पटवून द्यायचं. तो तुमच्याकडे आहे ना, तर आमच्याकडे पण आहे. वकीलबाई स्वतःला लय ग्रेट समजतात, पण एक गोष्ट आहे बरं का, जो त्रास मला यूट्यूबच्या लोकांनी मागच्या वेळेस दिला तो त्रास आता देऊ शकत नाही. आता माझ्या इतकी वाईट नाही, बोलून नाही तर करून दाखवते करिश्मा, हे तुम्ही लक्षात घ्या. त्यामुळं जरा तुमचे राडे तुमच्याकडं तिकडंच चालू द्या. I don't care कोण काय करतं, गेले सगळे उडत. आपलं आपलं मस्त चाललंय ना, एकदम एन्जॉय लाईफ, खाऊन पिऊन सुखी मस्त रुबाबात जगतोय. तर कसं झालंय, काही काही लोकांना ते बघून होत नाही, अशी जेलसी होते ना त्यांना, असं वाटतं बाप रे, एवढं टेन्शन असताना, एवढी जिम्मेदारी असताना, एवढं सगळं सहन करून ही खंबीरपणे कशी काय उभी राहिली. बांग्या मला विचारायचं बरं, तू मेली कशी काय नाही? मला विचारायचं येतो म्हणे तुझ्याकडं बघून, लय त्रास सहन केलाय बाई म्हणे तू. पण बांग्या सोयीनुसार बदलला. आधी म्हणे संघर्ष कन्या, लय त्रास सहन केलं, नंतर बांग्या तर अशी पलटी मारली बाई, ही अशीच आहे, ही तशीच आहे. बांग्या कुठं कुठं गेला, <laughs> बांग्याचं मला सगळं माहिती. पण काय ते शेवटी माणसाची जात, माणसाला कोण बोलणार आहे. बांग्या तिकडं उसात जाऊ, शेतात जाऊ, कुठं जाऊ, कोण बोलणार आहे. किंवा मग बांग्या 50 वर्षाची बाई जरी आणली, तर हा बांग्या तर 50 वर्षाचाच आहे, बांग्याने 70 वर्षाची जरी बाई आणली तरी बांग्याला कोण बोलणार आहे सांगा. समजने वाले को इशारा का. तर बांग्या तिकडं भुकतोय म्हणे बाई, भुकू दे, आपल्याला काय करायचे, मला तरी येऊन सांगत जाऊ नका कोणी. तर चला आता मी माझं माझं आवरते. मला तेवढी comment सकाळी सकाळी दिसली. आणि हो, ते अजून एक होतं, चैताली तिची चमची आहे. अरे चैताली माझी चमची नाही आहे, तुमच्यासारख्यांना ती लायकीत ठेवते. जशी तुम्ही घाण comment करता ना तशी ती डिशक्या डुम डुम उडवते. तुमच्या कायला आग होती, चालू द्या की, कशाला comment करता दुसऱ्यांच्या लाईव्हवर जाऊन. तुमच्या तुमच्या घरातलं बघा, नसल जमत कोणाला सपोर्ट करणं तर नका करू, घाण comment कशाला करताय, बरोबर ना. त्यामुळं तुम्हाला बरोबर ती लायकीत ठेवते, म्हणून तुमची जळती, जळू द्या. जलने वालों की दुआ से और आगे बढ़ेंगे. तर चला मग आता आवरते बाई पटपट, मला साबुदाणा बी करायचा आहे. तर साबुदाण्याची रेसिपी मी परत दाखवणार बरं का. ती एक कोण होती बावडर भेजाची म्हणे, कितीक वेळेस साबुदाण्याची रेसिपी दाखवते. अरे दाखवा लागते बाबा, आपण जे कामं करतो ते दाखवा लागते. आपण रोज सकाळी उठतो ते दाखवतो, रोज चहा पाणी हे ते बारीक सुरीक कामं किंवा काय घडलं आहे आपल्या आयुष्यात सगळं रोज दाखवतो. मग ते रोज बघून तुम्हाला बोर होत नाही, मग हे कधी मधी गुरुवारचं साबुदाणा बघायला तुम्हाला कशाला बोर होतंय बरं? चलू द्या. चलो मग मिलेंगे ब्रेक के बाद. तोपर्यंत आवरते मी आता. तर फ्रेंड्स, इकडे साबुदाणा बनवलेला आहे मी. बघा कसा बनवला, एकदम पांढरा शुभ्र. कशा पद्धतीने तुम्हाला सांगते बघा. रेसिपी ज्यांना बघायची त्यांनी बघा, काही जोर जबरदस्ती नाही आहे. पण असले comment करू नका की एक रेसिपी किती वेळेस दाखवते. हे माझं डेली रुटीनमध्ये येते म्हणून दाखवते मी. काय असं स्पेशली फक्त रेसिपीसाठी मी साबुदाणा भिजत नाही घातलं आहे. म्हणलं श्रावण महिन्याचा पहिला गुरुवार आहे तर आजपासून परमानंटली गुरुवार उपवास धरायचे असं मी ठरवलं. त्यामुळं मी रात्री साबुदाणा भिजत घातला होता. पण काय झालं, आता उपवास तर धरू शकते पण पूजा नाही करू शकत. जाऊ द्या आता, नशीबच म्हणावा. तर असू द्या. इथं मी मस्त तेल गरम केला, बटाटे टाकले, मिरच्या टाकल्या. मला लाल तिखट घालून साबुदाणा अजिबात आवडत नाही, त्यामुळे मी मिरच्या टाकल्या आणि मग त्यानंतर साबुदाणा टाकला. आणि त्यामध्ये हे जे शेंगदाण्याचं कूट आहे, हे शेंगदाणे मस्त भाजून घेतले, त्याचे सगळे फोत्रं काढले, जेणेकरून ते शेंगदाण्याचं कूट काळं नाही पांढरं दिसायला पाहिजे. त्यामुळे आहे ना साबुदाणा असा पांढरा शुभ्र झालेला आहे. तर त्यानंतर मस्तपैकी हे साबुदाणा हलवून घेतलेलं आहे. तर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडतात ना? आता लय दिवस झाले तुम्हाला कोणती रेसिपी दाखवली नाही. ते केकची रेसिपी माझ्यावर पेंडिंग आहे बरं का, पण नक्की दाखवण्याचा मी प्रयत्न करीन, कारण सध्या माझी लय धावपळ आहे, माझ्या मागं लय जिम्मेदारी आहेत बाबा. सगळ्या गोष्टी मी आता सांगत नाही आधीसारख्या, कारण कसं आहे, लोक नजर लावते आहेत, काही काही आपले चांगले कामं चालू राहते, चांगलं चालू राहतं, आपण खुश राहतो, कुठंतरी सुखाने जगतोय, त्यात लोक काळ्या करतात, त्याच्यामुळे नाहीच सांगितलेलं बरं. आणि त्या फॅक्टच्या डोक्यामध्ये फॅट पडला आहे, तिने माझ्या जुन्या चॅनलवरचा व्हिडिओ कोणत्या त्या चड्डीवालीने दिला की त्या बांग्याने दिला, यांचं यांना माहिती, यांनाच एवढे कुटाने जमतात डाउनलोडिंग हे न ते न दुनियाभराचे. तर माझा जुन्या चॅनलवरचा व्हिडिओ टाकला बाईनी, मी काय म्हणली होती न काय म्हणून गेलती न काय म्हणून आली. तर तुला सांगू का बावडट बाई, जेव्हा मी तिकडं जात होती ना तर तेव्हा ते लोक लय गोड बोलले होते माझ्याशी, पण तिथं गेल्यानंतर जे मला मरणाच्या यातना भोगायला लावल्या, जो मला त्रास दिलाय ना बाई, तू असती ना तर बाई फाशी घेतली असती व माय, नाहीतर मेली असती कुठे एखाद्या इरीमध्ये जाऊन उडी घेतली असती. पण मी काय केलं, म्हणलं लोक काय म्हणतील हे महत्त्वाचं नाही. आणि काही काही लोकांना घमंड होता, ज्या लोकांनी मला जिकडं तिकडं जायला लावलं ना त्या लोकांना मोकार घमंड होता की आमचं नाव काढ, आमचं नाव बुडवू नको, आम्ही तुला पाठवलेलं आहे, अख्ख्या दुनियाने बघितलं आहे, सगळ्या यूट्यूब फॅमिलीने बघितलं आहे म्हणे. तर इकडं अशा पद्धतीने आपला साबुदाणा रेडी आहे बरं का. तर मला तिथं काही ना काही त्रास झाला म्हणून निघली. बाकी फॅक्ट बाई, तू जास्त डोकं लावू नको. आणि तुला लय वकीलगिरी करायची हौस आली असेल ना तर तिकडं कोर्ट कचेऱ्यांमध्ये जा, तिथं जज बसले असतात. हे विटनेस तुझं, तुला किती विटनेस दिले ना तरी काहीच तुझा फायदा नाही याच्यामध्ये. तुला फक्त इथं डॉलर भेटतील, ते पण मोजके. तिकडं जाशील ना जरा वकील खरंच असशील तर तुला चांगले पैसे तरी भेटतील. तिकडं नॉलेज लाव तुझा. इकडं किती डोकं फोडलीस तर कोणाचाच काही फायदा नाही का आमचे व्हिडिओ थांबणार नाही आहेत का आमची तू बदनामी करण्याचा प्रयत्न केलं किंवा काही करण्याचा प्रयत्न केलं तर ते होणार नाही आहे. कारण जेवढी बदनामी करायची होती लोकांना तेवढी माझी ऑलरेडी केली. अशा लोकांनी सुद्धा ज्यांना इज्जत नाही आहे.
तर फ्रेंड्स, welcome back. साबुदाणा बनवला, या साबुदाणा खायला. आंघोळ वगैरे झाली, देवपूजा तर नाही करणार. तर कोणतरी म्हणे, जाऊ द्या, पटापटच उत्तर देऊन मोकळं झालेलं परवडतं. कोणाची कमेंट आली म्हणे त्या फॅक्टवालीला तू वैचारिक भाषेत विरोध करायचा होता, तू शिव्या दिल्या, असं केलं तसं केलं. तर तुमच्या माहितीसाठी सांगते ताई, मला अजिबात कोणावर किंवा कोणाबद्दल कोणासाठी किंवा कोणाला स्पष्टीकरण द्यायची गरज नाही किंवा कोणावर बोलायची गरज नाही. पण हे लोक जरी होऊन अंगलट येतात तर खड्ड्यात गेले ना ते रोस्टिंगवाले न कुठले कोण न कुठले कोण. मी कोणाचंही टेन्शन घ्यायला मोकळी नाही, ठीक आहे. मी माझं माझं खाते, माझं माझं जगते, माझं माझं एन्जॉय करते, माझं व्यवस्थित चाललेलं आहे सगळं. मग का स्वतःचं खायचं आणि लोकांचं टेन्शन घ्यायचं सांगा बरं? आणि का कोणाला स्पष्टीकरण द्यायचं? ज्याला बघायचे ते बघतील, नाही तर कडाकडाने निघतील. ज्याला आवडतात ते बघतात, ज्यांना नाही आवडत ते बघू नका ना बाबा. पण हे असलं दुसऱ्यावर बोलणं कितपत योग्य आहे? काय गरज पडली तुम्हाला समाजसेवा करायची आहे ना, ती एक काम करा, ते गोरगरीब रस्त्यावरचे त्यांना खाऊ पिऊ घाला, त्यांच्याकडं जा, त्यांचे व्हिडिओ काढा, जरा त्यांच्यासाठी काहीतरी करा, त्यांना घरं बिरं बांधून द्या, अन्न वस्त्र निवाऱ्याची सोय करा, मग तुमची समाजसेवा कळल. अरे आमचे छोटे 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 व्हिडिओचे क्लिप घेऊन खरंला खोटं, खोटंला खरं, खरं खोटं, खोटं खरं, खरं खरं खोटं, काय गरज पडली करायची? आमचं आम्ही बघून घेऊ. पब्लिकला आमचं खोटं आवडतं, चला सरळ भाषेत पब्लिकला आमचं खोटं आवडतं, बघायला आवडतं, ऐकायला आवडतं, सपोर्ट करतात. तुमचा खऱ्याचा बाजार तिकडंच चालू द्या, ठीक आहे. आम्हाला लय हौस आहे बाई खोटं बोलायची. आणि राहिली गोष्ट, आम्ही एक तर होऊन कोणाच्या मार्गाला जात नाही आणि कोणी आमच्या मार्गाला आडवा आला ना तर त्याला तिडवं पाडल्याशिवाय सोडत नाही, अशी गंमत आहे आमची. त्यामुळं ते वैचारिक असू नाही तर तिकडं शाब्दिक असू, ते कसलं असू, कसलं त्यांच्यावर आम्ही अत्याचार केलेला नाही आहे बरं का. ते होऊन आमच्या मार्गात आले, त्यामुळं शिव्या खाल्ल्या. आणि करिश्माचं एकच रूल आहे, जो आपल्या नादी लागल त्याला तोडायचं फोडायचं, तिथल्या तिथं लेवलमध्ये लायकी दाखवायची त्यांना. त्यामुळं जरा माझ्या नादी लागताना तरी हजार वेळेस विचार करायचा. आणि अख्ख्या यूट्यूबवर सगळ्या रोस्टर लोकांना सांगणे, किती बाजार उठवायचा तुम्हाला उठवा, काय घेणं देणं नाही. ज्याला माझे व्हिडिओ आवडतील ते बघतील, नाही तर गेले तिकडं तेल लावत तीन तीन टाईम, मला काही घेणं देणं नाही, ठीक आहे. खाऊन पिऊन सुखी आहे मी माझ्या घरी. त्यामुळं जरा बोलताना विचार करा, माझ्यावर व्हिडिओ बनवताना विचार करा. तुम्हाला काय काशी करायची ती करा ना, मला काय घेणं देणं आहे, मला येऊन सांगू नका बाबा. आणि मला ते टॅग बी करू नका आणि दाखवू बी नका आणि पाठवू बी नका. आणि जे लोक पाठवतात त्यांना ऑन the spot me block करत आहे. 2-3 जणांनी पाठवलं होतं, ब्लॉक, किती बी जवळचे असू दे ब्लॉक.
गेले खड्ड्यात उडत, घेणं देणं नाही. करिश्मा यांनी असा व्हिडिओ बनवला, करिश्मा त्यांनी तसं बोललं, तेवढेच रिकामपर आहेत का आमच्याजवळ? आम्हाला का कामधंदे नाहीत का? हे धुणं भांडे करायला हे रोस्टिंगवाले येतात का माझ्या घरातले? त्याच्यामुळं हे रिॲक्शन रोस्ट गेले खड्ड्यात, काय घेणं देणं नाही. आपलं आपलं खायचं, कमवायचं, सुखी राहायचं आणि कोण आपल्या आनंदावर अजून जळेल तेवढे प्रयत्न करायचे मात्र. पण आपण लोकांचं ताण घ्यायचं नाही, टेन्शन घ्यायचं नाही, नाही तर मग बांग्यासारखे हाल होतात. <laughs> तर चला मग आता आवरते, ते पोराला शाळेत सोडलं की मग बोलू आपण. बाकीचे व्हिडिओ पण एडिट करायचे, दुसरे बी काम आहेत राव. बाकी माझी जेवढी यूट्यूब फॅमिली आहे ना, 10 लोकांची जरी असली ना बस झालं मला. ते बिचारे गोड बोलतात, प्रेमाने बोलतात, छान बोलतात, चांगलं वाटतं. आणि अजून तुम्हाला वाटतं की हिला गोड बोलणारेच आवडतात, हिला हिच्यासाठीच चांगले बोलणारे आवडतात. हो, मलाच नाही, प्रत्येकाला आवडतात. तुम्हालाही चांगलं बोललं तर तुम्हाला आवडेल. तुम्हाला जर आम्ही शिव्या दिला तर आवडेल का? नाही आवडणार ना. तसं दुसऱ्याचं बी असतं. तर चला मग फ्रेंड्स, welcome back. आली मी वापस घरी मयंकला सोडून. तर ना तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती. रात्री मी लाईव्हला विषय घेतला होता की good news, good news, good news. तर एवढी आतुरता लागली ना सगळ्यांना, काय गुड न्यूज असेल बाई. पण त्या गोष्टीसाठी मी आनंदी तर फार आहे, पण ते ना तुम्हाला सध्या मी शेअर करू शकत नाही. कारण कसं आहे, जोपर्यंत काम होत नाही ना, शुभ काम जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ते सांगायचं नसतं, नाही तर आधीच नजर लागते. ही गोष्ट खरं आहे बरं का, नजर is real. आणि तसेही माझे दुश्मन भरपूर आहेत, वाईट नजरा लोकांच्या लई आहेत माझ्यावर. सगळे टपूनच बसले, कधी हिचं वाटोळं होतं, कधी वाईट होतं, कधी हिचं एकदमच बेकार होतं असं बघायला. पण जेवढं लोकं माझं वाईट चित्तील तेवढं मला स्वतःवर गॅरंटी आहे आता, तेवढंच माझं हळूहळू हळूहळू चांगलंच होत जाणार आहे. ठीक आहे, त्यामुळे एवढं वाईट चितू नका. आणि राहिली गोष्ट ज्यांना गुड न्यूज ऐकायची आहे, तर मी तुम्हाला ऐकवणार नाही, दाखवणार. फक्त तेवढं काम होऊ द्या, कारण काही गोष्टी असतात अशा ज्या नाही सांगू शकत आपण, पण ते नक्की होणार. जे काही होणार चांगलंच होणार आहे. खूप मोठी गुड न्यूज आहे, चांगली गोष्ट आहे, पण ते योग्य वेळ आल्यावर योग्य ती गोष्ट सांगायची असते. मी सांगणार होते बरं का कालच लाईव्हला, पण मला असे टोकल्या गेलं. मग टोकल्यावर काय होते, काम बिघडतं. त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे आता, टोकलंय तर आजही सांगायचं आहे, उद्याही सांगायचं आहे, पण आज नाही सांगणार, तेव्हाच सांगणार. असू द्या. तर महत्त्वाचा विषय, बांग्या जरा जास्त हे उतरफुतर करायला लागला आहे कुठं कुठं. तर बांग्याला फटके कमी झाले. आता बांग्या आहे ना डायरेक्ट जेलमध्ये जायची वाट पाहतो. बांग्याचा नावाचा एक अर्ज द्यायचा आहे, अजून त्यांनी ते तसलंच चालू केलं असं दिसतंय मला, म्हणजे सांगत होते सांगणारे. तर बांग्या जरा लायकीतच राहा, नाही तर मग बघते मी माझ्या पद्धतीने. तुला कमी झाले असतील तर अजून 2-4 आहे तेवढं आपलं.
तर असू द्या, राहिली गोष्ट आता ह्या फॅक्टवाल्या बाईला फॅट पडलेला आहे म्हणे, फेक वकील. खरंच मी मगाशीच विचार केला, म्हणलं ही खरीच वकील आहे का? आणि खरं वकील असती ना तर हिला यूट्यूबवर भुकायची गरज पडली नसती. ही फेक वकील आहे म्हणलं, कारण फेक वकील आहे म्हणून ही तोंड लपवून बोलते. खरी वकील असती तर डिग्री दाखवून तोंड दाखवून तिने बोलली असती म्हणलं. आणि खरं तर आहे ना, असे चांगल्या स्टँडर्ड प्रोफेशनवाले लोक आहे ना, असले कामं नाही करत बरं का, असले चाळे नाही करत. तर मला तिला वैचारिक वैयक्तिक कोणत्याही प्रकारचा विरोध किंवा सपोर्ट करायचा नाही आहे. फक्त जो माझ्या मार्गात आडवा आला त्याला अशीच बोलत असते मी. लय आगाऊ आहे मी, लय घमंड आहे मला, लय अशीच आहे मी, लय बेकार आहे. चांगल्याला चांगली आहे, पण लय असं पाहायला गेला तर मग लय बेकार आहे. त्यामुळं माझ्या तरी नादी लागू नका. मी कोणाशीच चांगली नाही बोलत, बोलूच वाटत नाही. एवढे अनुभव आहेत ना मला, एवढे अनुभव आहेत ना की कोणाला कसं बोलायचं, कोणाला किती तोलायचं, कोणाला किती लायकीत ठेवायचं, कोणाला चपलेखाली ठेवायचं, कोणाला डोक्यावर बसवायचं, हे मला चांगलं कळते. अनुभव शेवटी. त्यामुळे मी जास्त टेन्शन घेत नाही. आणि आता भरपूर जणांचे प्रयत्न चाललेत की मला आधीसारखं ताण द्यायचं, टेन्शन द्यायचं, रडली पाहिजे, भरपूर त्रास करून घेतला पाहिजे. पण तुमचं हे स्वप्न आहे ना, स्वप्नच राहणार. कारण मी तुमच्यासारख्या लोकांकडे आहे ना दुर्लक्ष करायला सुरुवात केलेली आहे. मला काय फरक पडत नाही कोण विचित्र comment करते, कोण तिकडं व्हिडिओ टाकून स्वतःची काशी करते, I don't care. आपलं मस्त मजेत चाललंय, चालू द्यायचं, खाऊन पिऊन सुखी, बस हे इम्पॉर्टंट आहे. आणि हे लोक निर्लज्ज सदा सुखी असं आहे यांचं. त्यामुळे यांना फरक पडत नाही ते कोणाला काय बोलले, काय केलं आणि कुठं. यांना डॉलरचे मतलब. आणि ही बिनडोक फेक वकील काय बोलली माहिती का? काय म्हणे बाई, माझा चॅनल मोनिटाईज नाही झाला त्यामुळे मी काही करिश्मावर पैसे छापायला व्हिडिओ नाही बनवत म्हणे, ओरिजिनल रियालिटी आणते म्हणे. बाई तू का माझ्या घरामध्ये घुसून ओरिजिनल पाहिलीस? तुला काहीच माहीत नाही, तू घरात असतीस तेव्हा तुला ओरिजिनल कळलं असतं. आणि त्याच्यानंतर राहिली गोष्ट डॉलरची, डॉलर छापायसाठी तू व्हिडिओ नाही बनवत, मग बाई कशाला हौशीने व्हिडिओ टाकला, माझा चॅनल मॉनिटाईज झाला. काय बाय आहेत या, या स्वतः तरी कळतंय का यांना काय बोलतात काय नाही. आता आम्हाला ते हाऊस नाही दुसऱ्याचे थंबनेल उचलायचे आणि इकडे चिटकवायचे, ते तुम्हालाच जमू शकतात तसले चाळे, आम्हाला येत नाही, आम्ही दुसऱ्याचं काही इथं वापरत नाही. ठीक आहे, इकडं आमचा अधिकार आहे तेवढं मिळवतो. आणि बोचरेचं जर लयच कोणाला वाईट वाटत असेल ना, प्रत्येकाने आहे ना 8-8 दिवस आपल्या आपल्या घरी घेऊन जा, म्हणजे बोचरेची जात काय ते तुम्हाला कळल्यावर तुम्ही बी गांडीवर लात मारून हाकलून देणार बरं का त्याला. तर असू द्या, चला मग कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्कीच सांगा. जो कोणी नादी लागल त्याला असेच उत्तरं भेटतील, मला काय गरज नाही आहे. मी तुम्हाला सांगू का, मी जर अशी लय गोड बोलून फॉलोअर्स कमवत बसली असती ना तर माझ्या इतकं गोड कोणी बोलू शकत नाही. आणि नफरत करून कोणाला तोडायचं जरी म्हणलं ना तर माझ्या इतकी नफरत कोणीच करू शकत नाही. मी प्रेम करण्यात बी आणि नफरत करण्यात बी सिद्धच से करती हूँ. <laughs> तर त्याच्यामुळे माझ्या नादी काय लागू नका, तुमचे तुमचे कामं चालू द्या. तुम्ही तिकडं नावं ठेवा नाही तर काय करा, योग्य ते कायदेशीर कारवाई तुमच्यावर होणार, ते पण सांगून होणार नाही, जेव्हा तुम्हाला उचलून देतील तेव्हा कळेल तुम्हाला. ठीक आहे. आणि तुमचे चॅनल कसे घालायचे ना ते आमच्याकडे चांगलं आहे, आम्हाला चांगलं जमतंय ते, त्यामुळं जरा विचार करून. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, comment, शेअर, सबस्क्राईब करा. आणि हो, अजून एक महत्त्वाचा व्हिडिओ बनवायचा आहे बरं का मला. तो म्हणजे असा की भरपूर जण बाई माझ्या जीवावर बेतलेत, यांना काय भेटणार आहे काय माहिती. हे तर असे मागं लागले जसं काही ये पुरे दुनिया का डॉन भाई मैं ही हूँ. हो ना, गुंडा गुंडी गुंडी <laughs> मीच आहे असं माझ्या मागं लागलेत हे लोक, हिला मारून टाकू, हिला संपवून टाकू. तर आपल्या सेफ्टीसाठी बाई व्हिडिओ बनवून ठेवणं खूप गरजेचं आहे. तर आता मी तो व्हिडिओ बनवते आणि तुम्हाला तो उद्या बघायला भेटेल, ठीक आहे. तर चला मग हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, comment करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye.